अगदी अल्पावधीमध्येच आपल्या उद्योग व्यवसायामध्ये सक्सेस झालेला माणूस म्हणून सध्या प्रशांत सावंत या उद्योजकाची ओळख निर्माण झालेली आहे. त्यांनी केज शहरातील एस बी आय बँकेशेजारी नरसिंह ट्रेडर्स या आपल्या उद्योगाची मागील चार महिन्यापूर्वी सुरुवात केलेली आहे आणि तो उद्योग बघता बघता आता ग्राहकांच्या मोठ्या पसंतीला उतरलेला आहे. प्रशांत सावंत म्हणजे केज तालुक्यातील मौजे होळ या गावचे भूमिपुत्र. त्यांनी शेती करता करता आपल्या कामामध्ये बदल केला आणि मोठ्या धाडसाने नरसिंह ट्रेडर्सची सुरुवात केली. या दुकानाच्या माध्यमातून त्यांनी सर्व प्रकारचे सॅनिटरीचे साहित्य व हार्डवेअरचे साहित्य यामध्ये ग्राहकांसाठी अवेलेबल केलेले आहे. त्यांच्या या उद्योगाला ग्राहकांची मोठी पसंती मिळत आहे, कारण प्रशांत सावंत यांची जिद्द, मेहनत आणि चिकाटी व इमानदारी त्यांच्या यशस्वीतेसाठी कामी आलेली आहे. यामुळेच ते यामध्ये यशस्वी झालेले आहेत आणि या तालुक्यामध्ये ते सुप्रसिद्ध झालेले आहेत. म्हणून अशा या सुप्रसिद्ध आणि यशस्वी अशा धाडसी व्यक्तिमत्वाच्या प्रशांत सावंत यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News One Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव प्रशांत ज्ञानोबा सावंत आहे. मी राहणार होळचा आहे. केज इथे माझे नरसिंह ट्रेडर्स म्हणून शॉप आहे. ह्या शॉपमध्ये ॲस्ट्रॉलचा पाईप, ॲस्ट्रॉलचा एस बी आर अकराचा पाईप आहे, सी पी यू सी गरम गार पाण्याचा पाईप आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा पाईप आहे. बाथरूमचे भांडे आहेत, इंडियन भांडे आहेत बाथरूमचे, एकदम चांगल्या क्वालिटीचे, सगळ्या कलरमध्ये एकदम सोनपरी आणि पॅरिओर कंपनीचे भांडे आहेत. टेबल टॉप आहेत, साईज छोट्या मोठ्या साईजमध्ये सगळ्या साईजमध्ये आहेत. कमोड भांडे, ॲमेझॉन कंपनीचे mixers, shower, Maharaja basins, C P U C सगळे प्रो प्रोडक्ट्स, बेसिंग्स, सगळ्या प्रकारचे बेसिंग्स, किचन बेसिंगचे भांडे, एस डब्ल्यू आर फिटिंगचे सगळे पाईप फिटिंग.
निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. मला असं वाटतं की ज्याच्या मनामध्ये निश्चय आहे त्याला निश्चितपणे मार्ग मिळतो, ती व्यक्ती यशस्वी होते. आज मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही एक यशोगाथा मांडत आहोत एका नवतरुण उद्योजकाची, की सुरुवातीला या उद्योजकाने काय केलं तर अगदी प्रामाणिकपणे गावाकडे शेती केली आणि मग काही वर्षानंतर एक वाटलं की आता आपण आणखी काहीतरी नवीन केलं पाहिजे, कारण जो काम करतो, जो कष्ट करतो ती व्यक्ती शांत बसू शकत नाही. अर्थातच ही गोष्ट आहे केज तालुक्यातील होळ या गावचे भूमिपुत्र सन्माननीय प्रशांत सावंत यांची. प्रशांत सावंत यांनी या ठिकाणी होळ या ठिकाणी बराच काळ शेती केली आणि त्यानंतर मग त्यांचं जे काही मित्र सर्कल आहे किंवा जे काही पाहुणे रावळे आहेत, अगदी बाहेरचं जग पाहिल्यानंतर त्यांना वाटलं की आपण उद्योग करावा आणि मग त्यांनी निवड केली केज शहराची. या केज शहरामध्ये अंबाजोगाई रोडला एस बी आय बँकेच्या शेजारी त्यांचा नरसिंह ट्रेडर्स हा उद्योग आहे. चार महिन्यापूर्वीच या उद्योगाला सुरुवात केली आणि याचं उद्घाटन कोणी केलं तर आईवडिलांनी. आईवडिलांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या नरसिंह ट्रेडर्सची उभारणी झाली, सुरुवात झाली. पाहायचे आपल्याला प्रशांतजी यांच्या मनात नेमकं काय आहे, एक उद्योजक म्हणून त्यांचा प्रवास काय आहे. प्रशांतराव, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमची यशोगाथा मी मांडत आहे, तर सुरुवात करूया गावाकडनंच आता, नाही का. केज तालुक्यातील होळ हे गाव अगदी रस्त्यावरलं गाव आहे, अगदी मोठं गाव आहे आणि अशा या गावामध्ये आपण लहानाचे मोठे झालात, तर काय सांगाल नेमकं की होळ या गावामध्ये प्रशांतचं आयुष्य कसं होतं सुरुवातीचं, अगदी तुमचं बालपण असेल, तुमचं तिथं शिक्षण असेल, तुमचं सावंत कुटुंब असेल, ते सांगा.
हम्म. आमचं कुटुंब एकदम म्हणजे दोन तीन फॅमिलीचंच कुटुंब आहे छोटंसं.
एकत्र कुटुंब आहे.
हा एकत्र कुटुंब कुटुंब आहे आणि एकदम फॅमिली सगळीच एकदम चांगली माणसं आहेत, एकदम शांत आणि त्यांच्या एकदम मेहनत लहानपणीपासून कष्ट आणि अ, एकदम कष्टानं उभारलेला एक संसार आहे आमचा सगळ्यांचा एकदम चांगला.
बर. सावंत कुटुंब म्हणजे होळ या गावातलं अगदी एकच कुटुंब आणि अगदी काबाड कष्ट करणारं हे कुटुंब, नाही का.
आहे. हां.
तर अशा या कुटुंबात तुमची जडणघडण झाली एकत्र कुटुंबात.
हं.
तर लहानपणी शिक्षणात कसे होतात, लहानपणी दिवस कसे होते ते सांगा.
एकदम म्हणजे शिक्षणात एवढं नाही, पर एकदम कष्ट करणं, काम करणं, शेतीमध्ये एकदम म्हणजे मन लावून एकदम म्हणजे कष्ट करणं हे पहिलेपासून एकदम लहानपणापासून माझी एकदम जिद्द होती.
लहानपणी जिद्द शेतीकडली म्हणजे आवड शेतीकडली होती का शाळेकडली होती मग?
शेतीकडंच जास्त होती, कारण की ती शाळा एकदम करायची, कधी नाही करायची, कारण शेतातच घर होतं. एकदम म्हणजे
बरं, एक एक विचार असं वाटतं की शाळा का नेमकी आवडली नाही, काय कारण ठरलं नेमकं?
शाळा न आवडण्याचं कारण म्हणजे एकदम लहानपणच शेतामध्ये एकदम म्हणजे घर, वडील लहानपणीपासून शेतामध्ये एकदम अं, छोटंसं घर होतं.
अच्छा, म्हणजे तुमचं सावंत कुटुंबाचं जे घर आहे ते शेतामध्ये आहे आणि सगळं बालपण अगदी काळ्या आईच्या सानिध्यामध्ये गेलं नाही का?
हं. हा, शेतामध्ये आहे. एकदम हा हा हा, शेतीमध्ये गेलेलं आहे. हं.
कारण लहानपणापासून जर प्रेम कोणावर केलं असेल तर ती अगदी माती आणि माता आणि गोमाता नाही का?
<laughs> हां हां हां.
बरं, मग शिक्षण किती झालं नेमकं तुमचं?
शिक्षण माझं होळमध्ये दहावीपर्यंत झालं आहे आणि केजमध्ये बारावीपर्यंत झालं आहे.
बरं बरं, बारावीपर्यंत शिक्षण झाले.
हां हां हां. मग इथं कसं आहे, इकडं म्हणजे सगळ्यांशी मित्रपणा, सगळ्यांशी बोलणं फिरणं सवय होती एकदम म्हणजे अ, मिसळायची सवय होती.
म्हणजे लोकात मिसळायचे, मित्रामध्ये मिसळायचे.
हां, मग ते वीस वर्ष शेतीमध्ये अ, शिक्षण करीत करीत शेती पण केली आहे.
लहानपणी तुम्ही उल्लेख केला की शेतीमध्ये जास्त वेळ जायचा, तर कोणती कोणती कामं करायचा?
हां, जास्त वेळ द्यायचा. हां.
शेती तुमची त्या काळातली कशी होती नेमकी, ते काय आम्हाला तिथले अनुभव सांगा.
शेतीमध्ये सगळ्याच प्रकारचे अं, अ, पिकं असायची.
म्हणजे जमीन जमीन कोरडवाहू होती का पाणभरतीची होती?
नाही नाही, बागायती शेती आहे.
बागायत शेती होती.
हा, बागायती शेती आहे.
बरं बरं.
आणि आवड सगळ्यात पाणी देणे शेतीला एकदम म्हणजे अ, क- संध्याकाळी रात्री कधी पण शेतामध्ये एकदम म्हणजे मनसोक्त एक म्हणजे करमत होत.
अच्छा, म्हणजे शेतामध्ये काम एक काम होतं का मग काही कुठले खेळ पण खेळ खेळायचा मित्रांबरोबर?
मित्रा पण बरोबर खेळ म्हणजे ब- फिरणं एकदम म्हणजे शेतीत म्हणजे अ, पाणी देणं, बिंदास, एकदम बिंदास होतं.
अगदी अगदी बिनधास्त होतं.
परत ते आता काय झालं,
तुमच्याकडनं तुमच्याकडनं प्रशांतराव आईवडिलांना नेमकं काय अपेक्षा होत्या?
आई वडील एकदम काबाड कष्ट करतात.
अच्छा,
ते लहानपणीपासून त्यांचे कष्ट बघून आपल्याला पण त्यांची प्रेरणा भेटली की एकदम कष्ट करण्याची जिद्द राहिली लहानपणीपासून.
आपण क काम केलं पाहिजे बुवा नाही का?
हां, काम केलं पाहिजे आणि कुठंतरी आईवडिलाचं एकदम स्वप्न पूर्ण केलं पाहिजे.
म्हणजे आईवडिलांना प्रशांतकडनं काय अपेक्षा होती? त्याने पण शेतकरी व्हावं का नोकरी करावी, काय वाटत होतं?
त्यांना वाटायचं की एकदम म्हणजे आपला मुलगा एकदम आपल्यासारखा चांगला एकदम अ, शेती करावी, क- म्हणजे कुठंच काही अ, हे नसावं त्याचं.
बरं, म्हणजे अशा प्रकारचे दिवस जात होते नाही का होळमध्ये.
हं, हो.
तर साधारणतः किती वर्ष आपण शेती केली?
शेती दहा दहा वर्ष शेती केली.
दहा वर्ष सतत.
हं, सतत.
हां, दहा वर्षामध्ये नफा आणि तोटा हे जे गणित आहे ते काय होतं नेमकं?
नफा भरपूर झाला शेतीमधून. अ, नफा झाला त्यातच पैसे एक अ, जमा करून हळूहळू मग कुठंतरी मग आपण काय करायचं भविष्यामध्ये, तर नवीन काहीतरी करायचं शेती निमित्त. मग म्हणून ह्या प्लंबिंग क्षेत्रामध्ये अ, पाऊल उचललं.
म्हणजे हा जो तुम्ही नरसिंह ट्रेडर्स हा जो उद्योग उभा केला ही खऱ्या अर्थाने त्या काळ्या आईची मेहरबानी की जिथनं पैसे भेटले त्याच पैशातनं उद्योग उद्योग उभा केला.
हां. आणि त्या पैशाने अ, उद्योग उभा केला. हां.
बऱ्याच वेळा काय असतं की पैसा असतो पण त्याचं काय करायचं नेमकं हे माहीत नसतं.
हां, माहीत नसतं. हां.
प्रशांतराव, विचारावं असं वाटतं की दहा वर्षाच्या या शेती प्रवासामध्ये रात्रंदिवस तुम्ही काम केलं असेल, काबाड कष्ट केले असतील, अगदी बागायती शेती केली, कुठल्या कुठल्या प्रकारचं उत्प उत्पन्न घ्यायचा तुम्ही?
अ, ऊस, सोयाबीन, अ, सगळ्या प्रकारचे उत्पन्नामध्ये एकदम म्हणजे कसं आहे, दिवस-रात्र पाणी देणे, पुन्हा त्यांना फवारणी करणे, सगळे कष्ट म्हणजे एकदम म्हणजे प्रामाणिकपणे टायमिंगचं.
बरं. म्हणजे शेतीतले दिवस चांगले होते का मग आता हे इकडले शहरामधले आता?
अ, शहरा शेतीमध्ये कसं आहे, फक्त शेतीच असायची. बाहेर फिरायला टाईम नाही, कुणाला म्हणजे कुणास जास्त जायला टाईम नाही.
हं.
मग आपण काहीतरी असं करायचं की आपण कॉलेजला होतो केजमध्ये.
अच्छा.
तिथं मग सगळ्यांच्या ओळखी होत्या. मग आपण काहीतरी मार्केटमध्ये येऊन आपण काहीतरी तिथं डेव्हलप करावं आणि काहीतरी व्यापारीमध्ये आपली ओळख आणि एकदम इमानदारीनं आपलं काय जे आहे ते कष्टाचं, ते त्यांना सांगायचं समजून की हे असे असे प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, ते की योग्य किमतीमध्ये आपल्याकडं भेटून जाते.
आपण जर आपल्या अवतीभोवती बघितलं तर स्वार्थी लोक दिसतात आपल्याला, मतलबी दिसतात नाही का, कामापुरते जवळ येतात.
हं.
परंतु या सगळ्यांच्या राड गाडग्यामध्ये प्रशांत सावंत हा असा माणूस आहे, होता आणि राहील की जो सतत शांत राहिला, मित्रांची मदत करत राहिला आणि मित्रांना तुम्ही आपलेसे वाटलात. म्हणजे काय नेमका स्वभाव तुमचा की जेणेकरून सगळ्यांना तुम्ही आपलेसे वाटता?
त्यांच्यासाठी कधी पण फोन केला, शेतात किती पण काम केलं, त्यांनी जर फोन केला अर्ध्या रातच्याला की बाबा इथं इथं आपली आपली अडचण आहे, इथं इथं मला आत्ता ह्या टायमिंगला पोहोचलं गरज आहे.
अच्छा.
त्या टायमिंगला स्वतः गाडी घेऊन त्यांचं काम करूनच, झोप जरी असली किती पण, काही जरी वाटलं तरी पण मी त्यांचं काम पूर्ण करायचं.
एक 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 निश्चित आहे की शेतामध्ये राबणारा शेतकरी हा प्रामाणिक असतो आणि त्या काळ्याची सेवा करत असताना तुम्ही एवढे चांगले बनलात की मला असं वाटतं की पहिल्यांदा माणूस बना, नाही का, बाकी काही बना अगर न बना पण चांगले माणूस बना.
हं, हं. नाही. हां, हां. स हां.
प्रशांतराव, मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही चांगले माणूस आहात, चांगली व्यक्ती आहात आणि त्याचाच तुम्हाला बेनिफिट असा झाला की या उद्योगात तुमचं लवकरच नाव झालं.
हं.
मग शेती सुरू होती, दहा वर्षात तुम्ही तब्बल शेती केली, त्याच्यामध्ये प्रचंड नफा होता. मग असं का वाटलं की आपण उद्योजक बनलं पाहिजे, असं केव्हा वाटलं नेमकं?
असं वाटलं की आता आपलं म्हणजे अ, वयाच्या दहा पंधरा वर्ष म्हणजे दहा वर्षापासून आपण बत्तीस वय झाल्यापर्यंत काम केलं.
बरं.
पण आता वय आपलं म्हणजे तिथून काहीतरी आपल्याला एकदम म्हणजे बाहेर निघून आपण काहीतरी एकदम सगळ्यांमध्ये पोहोचून आपण काहीतरी वेगळं काहीतरी असं अ, जगाला दाखवून द्यायचं की आपण काहीतरी वेगळं करू शकतो.
अरे हम भी कुछ है, <chuckles> आहे का नाही?
हां, असं काहीतरी करून दाखवायचं.
निश्चित निश्चित निश्चित.
हां, असं.
कारण आपण काहीतरी आहोत आणि हे दाखवायचं असेल तर मग थोडं बाहेर पडलं पाहिजे.
हां. हां, हां.
ज्यावेळेला हा निर्णय तुम्ही आईवडिलांना सांगितला असेल की मला काहीतरी नवीन करायचं आहे, तर वडिलांची आणि आईची काय प्रतिक्रिया होती मग?
हां. हं. आधी वडिलांना घेऊन गेलो मी एका दुकानदाराकडे, आपल्या मामाचं मुलाचं एक दुकान आहे अर्जुन ट्रेडर्स म्हणून, अंबाजोगाई राजीव राजीव गांधी चौकामध्ये.
अच्छा, कुठे ते? बरं, मामाच्या मुलाचं दुकान आहे, म्हणजे दाजीचं.
हां, मामाच्या मुलाचं दुकान आहे. हां, दाजीचं. मग त्यांना म्हणलं की आपण असं काहीतरी एक शॉप होळमध्ये नाही तर केजमध्ये कुठेतरी चालू करू.
म्हणजे तुमची पहिली पसंती होळ होती का मग केज होती?
केजच होते. वडील म्हणले केजमध्ये कर म्हणून, म्हणून दोघांनी पण निर्णय घेऊन केजमध्ये शॉप उघडली.
केज होती. केजला आज या ठिकाणी अंबाजोगाई रोडलाच एस बी आय बँकेच्या शेजारी अगदी नाही का, या ठिकाणी आपलं हे नरसिंह ट्रेडर्स हे हा उद्योग आहे.
हं, हं. हं.
तर या उद्योगाची उभारणी करून आज किती महिने झाले, नेमका काय अनुभव आहे आम्हाला तो सांगा सर.
पाच महिने झाले हे नर्सिंग ट्रेडर्सचं शॉप उघडून.
बरं.
एकदम रिस्पॉन्स म्हणजे कसा, एकदम फिरून सगळ्यांना समजून सांगून गावोगाव जाऊन की आपल्याकडे हे असंच प्लंबिंगचं सगळं म सामान आहे. त्या प्लंबिंगच्या प्रोडक्टमध्ये सगळ्यात चांगले प्रोडक्ट आहेत हे हे ॲस्ट्रॉल कंपनीचा pipe, C P U C कंपनीचे गरम गार पाण्याचे पाईप, सगळे प्रोडक्ट आहेत. टेबल टॉप म्हणजे सगळेच प्रोडक्ट आहेत.
रात रात जागावं लागतं तेव्हा जाहिरात चांगली होते. मला असं वाटतं की नरसिंह ट्रेडर्सची उभारणी करत असताना अगदी तुम्ही पूर्ण प्लॅनिंग केली होती नाही का?
हं.
यासाठी अनुभव किती घेतला तुम्ही, म्हणजे अनुभवासाठी कुठे गेलात नेमकं?
अनुभवासाठी एकदम सगळे आपले मावन पाहुण्याचे जे दुकानदार दुकान आहे मामाच्या मुलाचे, हां, प्लंबिंगचे, तिथं जाऊन सगळे रेट माहिती सगळं घेऊनच मग निर्णय घेतला घरच्यांच्या सहमतीनं.
अच्छा, या प्लंबिंगचेच. सुरुवातीला असं कधी प्रशांतराव वाटलं नाही का, म्हणजे अगदी कोणी अशी भीती दाखवली नाही का, अरे टाकायलाच खरं पण अगदी नुकसान होईल, तोटा होईल, चलल का नाही चलल?
हं.
हा नव्हतं.
नाही, तशी मनात पहिल्यापासूनच कोणत्याच गोष्टीची भीती नाही.
अच्छा,
कारण कसं आहे, पहिल्यापासूनच धाडस आहे.
धाडस आहे.
एक कुठं बी काही बी झालं तरी आपण तिथं हिमतीनंच उभारतो. म्हणजे कारण की ते आपल्याला पहिल्यापासूनच म्हणजे कष्ट करण्याची ताकद आहे.
मला असं वाटतं की शेतकऱ्यामध्ये ते धाडस अगदी ॲटोमॅटिक आलेलं असतं, कारण जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा पाऊस पडेल का नाही हे माहीत नसते, तरी आपण पेरणी करतो नाही का, कारण पुन्हा उगवल का नाही, येईल का नाही याची पण गॅरंटी नसते.
हं. नाही.
आणि मला असं वाटतं की तिथून खऱ्या अर्थानं तुमचं धाडस बळावलं असेल. आज या ठिकाणी धाडस केलं आणि त्याच धाडसाचा निकाल म्हणजे आज या केज नगरीमध्ये तुमचं नरसिंह ट्रेडर्स फार मोठं चांगलं दुकान तुम्ही उभा केलं आहे. आज इथं आल्यानंतर आज चार महिन्यामध्ये नेमका ग्राहक वर्ग फक्त हे शहरापुरतंच आता मर्यादित आहे का बाहेरून बाहेरून आता इथे लोक येतात मग?
सगळ्या खेड्यापाड्यामधून होळ, सगळ्या चंदनसार, सगळ्या गाव गावगावामध्ये आहे, सगळ्या गावामध्ये प फिरून सगळ्या मित्रांना संपर्क साधून जे लहानपणीचे मित्र आहेत का, ते आपले सगळे जे नातेवाईक आहेत का, त्यांना सगळ्यांना मित्रांना सगळ्यांना घेऊन म्हणलं की आपण असं असं दुकान ओपन केलं आहे, आपण तुम्ही एकदा विजिट करा.
म्हणजे केज तालुक्यामध्ये जेवढे गावं आहेत त्या गावातनं आणि बाहेरून सुद्धा. बर.
सगळ्यांनी विजिट केली. त्यांनी सगळ्यांना सांगितलं, विजिटिंग कार्ड घेऊन गेलो. सगळ्यांना सांगितलं आपलं दुकान आहे, शॉप आहे. त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला. त्यांनी स्वतः मित्रांनी गिऱ्हाईक घेऊन आले. त्यांना पण योग्य रेटमध्ये सगळे अ, समजून सांगितलं की अशा अशा रेटमध्ये एकदम चांगल्या कंपनीचं, चांगल्या क्वालिटीचं आपल्याकडं.
आज या तुमच्या देखण्या इमारतीमध्ये देखणं दुकान उभं आहे आणि या ठिकाणी अनेक सगळ्या ज्या काही आहेत प्लंबिंगच्या गोष्टी त्या आज उपलब्ध आहेत आणि त्याचे जे काही भाव आहे त्या भाव भाव कसे आहेत नेमके? म्हणजे कारण लोक काय बघतात की पहिल्यांदा क्वालिटी आणि त्याच्यानंतरचा रेट काय नेमका, नाही का?
हां. आपण एकदम चांगल्या क्वालिटीचं, एकदम म्हणजे एकदम स्टँडर्ड कंपनीचंच, एकदम क्वालिटीचं, वॉरंटीचंच सगळीकडं आपल्याकडं अवेलेबल आहे. अ, त्याच्यामुळे रिस्पॉन्स चांगला आहे, प्रॉब्लेम काहीच नाही तर.
प्रशांतराव, आम्ही असं ऐकलं की या नरसिंह ट्रेडर्समध्ये तुमच्याकडे मिळणारं जे प्लंबिंगचं जे साहित्य आहे त्याची क्वालिटी तर चांगली आहेच, नंबर एक क्वालिटी आहे आणि भाव देखील चांगला आहे.
हं. नंबर एक क्वालिटी चांगला आहे.
हे पाहून आता अंबाजोगाई लोक इकडे यायला आता अंबाजोगाई, कळंब असेल, धारूर असेल, काय वाटतं नेमकं आता?
हं.
कारण या ठिकाणी
एकदम म्हणजे असं वाटतं की आपलं कुठेतरी मेहनत केलेले एकदम म्हणजे फळ हां, मेहनत केलेली कामाला आहे.
कामाला आले आपल्या. अच्छा, बरं, आणखी काय प्लॅनिंग आहे नेमकं आता? कारण चार चारच महिने झालेले आहेत आणि मग आता चार महिन्यामध्ये जे नाव झालेलं आहे तर आणखी पुढं काय प्लॅनिंग केली आता?
प्लॅनिंग आहे की प्रत्येक गावाने जाणं, व्हिजिटिंग करणं, जिथं बांधकाम आहे तिथं जाणं, प्रत्येक गावामध्ये जाऊन मित्रांना भेटणं.
तुमची यशोगाथा, तुमच्या उद्योगाचा जो काही अगदी लेखाजोखा आहे किंवा इथं काय काय मिळतं याच्या अगदी News One Maharashtra चॅनलच्या माध्यमातून तर अगदी केज तालुक्यात नव्हे तर अगदी या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाणार आहे.
हं.
तर पुढं जी काही भरभराट होणार आहे अगदी त्यासाठी निश्चितपणे तुमची पण तयारी आहे की आपलं सगळं करायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे आणि अगदी लोकांना सर्व्हिस द्यायची आहे. साधारणतः या दुकानाची उघडण्याची वेळ केव्हा असते आणि बंद करण्याची वेळ केव्हा असते, म्हणजे किती वेळ असता तुम्ही इथं?
इथं दुकानाची वेळ असते सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत वेळ असते दुकानाची.
आठपर्यंत असतात.
हं.
बरं बरं. मग सुट्टी वगैरे मध्ये काही
नाही, सुट्टी नाही, काही नाही, काही नाही.
सुट्टी घेत नाहीत का? तो अनुभव घेतलाय मी, कारण मी आज रविवार आहे आणि मी मुलाखत घेतलो तुमची आणि तुम्ही आज उपलब्ध आहात इथं, नाही का?
हां, हां.
बरं, मग एक यशस्वी उद्योजक, कारण एवढी काही तुम्हाला पार्श्वभूमी नव्हती, एवढा काही अनुभव नव्हता, तरीही तुम्ही अगदी कं खंबीरपणे इथं उभारलात, तर याचं रहस्य काय वाटतं नेमकं? म्हणजे काय कारण ठरलं की आपल्याला अगदी कणखरपणे उभारता आलं?
एकदम लहानपणीपासून कष्ट केलेलं, काबड कष्ट केलेले, पैसे अ, जमा केलेले. उद्योगामध्ये कसं आहे, कोणतं बी उतरायचं असलं तर धाडस आणि अ, पैसे असला तरच अ, पुढं अ, उद्योजक उभारू शकतात. नाहीतर मग ते असं बाहेरचेच लोन, अ, काही असं पैसे घेऊन उसने असं कधीच होऊ शकत नाही स्वतःच्याच हिमतीवर.
जोडून या धन उत्तम व्यवहारे, कारण या ठिकाणी धन तर कमवायचं आहेच, जमवायचं आहेच, पण ते करत असताना व्यवहार सुद्धा तुमचा उत्तम हवा, तरच या ठिकाणी तुमच्या खऱ्या अर्थाने धनाला अर्थ असतो. कारण मन तोडून धन जोडलं असेल तर त्या धनाला काही अर्थ नसतो.
नाही, नाही.
या ठिकाणी प्रशांतजी सावंत यांनी मोठ्या जिद्दीने नरसिंह ट्रेडर्स या उद्योगाची उभारणी केली आहे आणि पाहता पाहता या ठिकाणी या उद्योजकाचं आणि उद्योजक या उद्योगाचं नाव या ठिकाणी केज आणि या तालुक्याच्या बाहेर सुद्धा होत आहे. याचं कारण असं आहे, कारण उद्योग कुठं उभा केला आहे त्याहीपेक्षा तो कसा उभा केला आहे तुमची गुणवत्ता काय आहे, तुमचे रेट काय आहेत, तुमची वागण्याची पद्धत कशी आहे, तुम्ही कसे वागता आणि या ठिकाणी तुमची किती तळमळ आहे हे लोक पाहिले असतात. आणि जेव्हा लोकांच्या लक्षात येतं की इस बंदे पे कुछ बात है, तर निश्चितपणे लोकांना या म्हणायची गरज पडत नाही. तर एक व्यक्ती आली की ती व्यक्ती अनेक लोकांना सांगायला असते. आणि म्हणूनच कुठलाही उद्योग करत असताना तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असावा, सचोटी असावी आणि या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या की तुमच्या उद्योगाची जाहिरात या ठिकाणी लोकच करायला असतात.
हं.
प्रशांतजी, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच नरसिंह ट्रेडर्सचे संचालक सन्माननीय प्रशांत सावंत यांच्याशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
News One Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.